Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पावसाळ्यात विशेषतः श्रावणात मुबलक मिळणाऱ्या अत्यंत आरोग्यदायी अशा रानभाज्या आपल्यासाठी खरं तर वरदान आहेत. आपल्या शरीरासाठी आवश्यक त्या सर्व घटकांचा खजिना म्हणजे रानभाज्या. त्या आहारात असायलाच हव्यात, असे प्रतिपादन दीपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी, सांगोला यांनी केले. डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय सांगोला आणि सांगोला महाविद्यालय सांगोला वनस्पतीशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित रानभाजी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. केमिकल्सच्या प्रचंड फवारण्यामुळे सध्या मिळणाऱ्या विषयुक्त भाजीपाला आणि फळफळावळ यामुळे कॅन्सर पेशंटची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नैसर्गिक हिरव्या पालेभाज्या न खाल्ल्यामुळे लहान मुलांमध्ये वाढणाऱ्या हार्ट अटॅक, ऑबेसिटीचे प्रॉब्लेम खूप धक्कादायक आहेत. त्यामुळे सेंद्रिय शेतीकडे वळल्याशिवाय पर्याय नाही, असं मत त्यांनी व्यक्त केलं. संस्था सचिव माननीय श्री विठ्ठलराव शिंदे यांनी उमराच्या दोंड्या, सरट्याची भाजी इत्यादी त्यांच्या लहान वयात खाल्लेल्या रानभाज्यांच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांचं महत्त्व विशद केले आणि अत्यंत कौतुकास्पद उपक्रम राबवल्याबद्दल वनस्पतीशास्त्र विभागाचे अभिनंदन केले. खनिज आणि वनस्पती सत्वांनी संपन्न असलेल्या निसर्गाचा अमूल्य ठेवा म्हणजे रानभाज्या. या विनामूल्य उपलब्ध असलेल्या रानभाज्यांचा आहारात जरूर समावेश करून आपले आरोग्य जपावे, असा मोलाचा सल्ला अध्यक्षीय मनोगतातून माननीय प्राध्यापक डॉक्टर सिकंदर मुलानी यांनी दिला. रानभाजी महोत्सवानिमित्त रानभाज्यांच्या प्रदर्शनाबरोबरच त्यांच्या पाककृतीचेही आयोजन करण्यात आले होते, ज्याला विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. उंबर, सराटा, पानांचा ओवा, शेवगा, शेंगुळ्या, आघाडा, कुंजीर, चितळ, शेवगा, माठ, अळू इत्यादी वैविध्यपूर्ण रानभाज्यांपासून बनवलेल्या अतिशय उत्कृष्ट चवकर अशा पाककृती विद्यार्थ्यांनी तयार करून आणल्या होत्या. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र सूर्यवंशी, सूत्रसंचालन डॉक्टर सीमा गायकवाड तर आभार प्रदर्शन डॉक्टर रामचंद्र पवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दोन्ही कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर रमेश टेंभुर्णे, प्राध्यापक मारुती हातके, प्राध्यापक पल्लवी कदम, डॉक्टर जयश्री काशीद, प्राध्यापक रोहित पवार, बी एस सी भाग तीनचे वनस्पतीशास्त्र विभागातील विद्यार्थी श्री प्रकाश जांगडे यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.